नमस्कार. व्यंकू महाराज म्हणतात, सगळं जाऊ देत आता, खरं सांगायचं तर सगळ्याच गोष्टी सोडून द्या. मला एक कळत नाही, संपूर्ण घराला वाळवी लागली पण बाबांची पोती मात्र कुठेच सापडत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी अहो असं काय बोलताय तुम्ही, पोती तर तुमच्याजवळच असणार ना, आणि तुम्ही असं का बोलताय, जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही ना, पोती कुठेच सापडत नाही. तेव्हा श्रीकला म्हणते, अरे बापरे, आता काय करायचं, आता तर सगळं संपलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, काही काळजी करायची गरज नाही व्यंकू महाराज, पोती अगदी सुरक्षित आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पोती कशी सुरक्षित असेल, संपूर्ण घराला जर का वाळवी लागले, संपूर्ण कागदपत्रांना वाळवी लागली तर पोतीला कशी वाळवी लागली नसणार. तेव्हा लगेच इंदू बोलते, पोतीला वाळवी लागण्यासाठी पोती तर घरात पाहिजे ना, ती तर मी विठुरायाच्या मंदिरात ठेवले. हे ऐकल्यानंतर मात्र श्रीकलाचा खूपच जळफळाट झालेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तू काय बोलतेस, कळतंय का तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो समजतंय मला, हवं तर तुम्ही सर्वांनी या माझ्यासोबत. आणि ती सर्वांना घेऊन विठुरायाच्या मंदिरात आलेली असते. तेव्हा सगळेजण विठुरायाच्या मंदिरात आल्यावरती इंदूला बोलतात, इंदू अगं दाखव पोती कुठे आहे ती. तेव्हा लगेच इंदू विठुरायाच्या मंदिरातली पेटी उघडते आणि त्या पो पेटीमध्ये मात्र पोती अगदी सुरक्षित असते. व्यंकू महाराज इंदूच्या डोक्यावरून हात फिरवतात, त्यांच्या वडिलांची पोती त्यांच्या हातात घेतात आणि इंदूला म्हणतात, इंदू तूच जोपासलीस. खरं सांगायचं तर आज गोविंद दिग्रसकरांच्या पोतीला जर का वाळवी लागली असती ना तर मी स्वतःला कधीच माफ केलं नसतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही असं कसं काय बोलताय, गोविंद दिग्रसकर आहेत ते, त्यांच्या कोणत्याच गोष्टीला मी काही होऊ देणार नाही, अगदी कुणी कितीही प्रयत्न केला काही केला तरी सुद्धा. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, पण ही पोती तुझ्याजवळ आलीच कशी? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज सॉरी, खरंच मला माफ करा, खरं तर मी ही पोती तुम्हाला न विचारता घेतली. खरं सांगायचं तर माझं खूप महत्त्वाचं काम होतं, एक गोष्ट मला समजत नव्हती आणि त्याचसाठी मी ही पोती वाचायला बसले होते आणि मी विठुरायाच्या मंदिरात आले होते तेव्हाच ही पोती इथे ठेवली. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं त्यात माफी काय मागायची, बाळांनो ही परंपरा तुम्ही पुढे जोपासता हेच माझ्यासाठी खूप आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही काळजी करू नका, तुमच्या परंपरेला कोणीही धक्का लावणार नाही. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराजांना खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पण बाबा खरं सांगायचं तर इंद्रायणीताई चुकल्याच ना, त्यांनी तुम्हाला विचारायलाच पाहिजे होतं.
तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू अजिबात चुकली नाही, इंदूने जे केलं ते योग्यच केलं. जर का ती पोती घरात असती तर तिला वाळवी लागली असती. श्रीकला, तू या गोष्टीचा विचार का करत नाही आहेस? तेव्हा श्रीकला चांगलीच गप्प बसलेली असते. व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तू आज जे काही केलंस ना त्यासाठी तुझ्या सगळ्या चुका माफ. तेव्हा इंदू बोलते, खरं सांगू का व्यंकू महाराज, मी कधीच कोणती चूक केली नाही, पण उगाचच नको ती माणसं तुमच्या मनात माझ्याबद्दल राग निर्माण करतायत, पण मला या विषयावर बोलायचंच नाहीये. व्यंकू महाराज, खरं सांगू का, मला या गोष्टीचा जास्त आनंद होतोय की तुम्ही आता माझ्या डोक्यावरती हात ठेवलात. इंदूचं होणारं कौतुक श्रीकलाच्या मात्र डोळ्यात खुपत असतं. तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला गोपाळ व्यंकू महाराजांना बोलतो, बाबा पण आता या सर्व गोष्टी बस करा आणि आता झालं गेलं सगळं विसरून जा आणि चला आता जेवणाचं काहीतरी बघा, भूक लागली. तेवढ्यात मात्र शकुंतलाबाई इंदूजवळ जातात. इंदूला म्हणतात, इंदू माफ कर आम्हाला, पोरी तुझ्यावरती आम्ही विश्वास नाही ठेवला, पण आज घराची इज्जत तर तूच जपलीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकी माफी मागायची गरजच नाही, या घरासाठी जे जे करता येईल ते ते मी करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी कायम तुमच्या सोबतच असेन. तेव्हा मात्र तिला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळेजण घरी आलेले असतात. त्यावेळेला सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो आणि त्याच वेळेला श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. इंदू अलगद श्रीकलाच्या जवळ जाते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला तू माझ्या मन माणसांच्या मनात माझ्याबद्दल कितीही राग निर्माण कर, पण त्याच्यावरती फुंकर कशी मारायची ना ते मला माहिती आहे. काय आहे ना तुला कळणारच नाही ग. अगं या कुटुंबाला मी लहानपणापासून ओळखते. व्यंकू महाराज, शकुंतला काकी, नारायणीताई, मोठ्या बाई यांना सगळ्यांना माझा स्वभाव चांगला माहिती आहे. आता ते तुझ्या बोलण्यात येत असतील कारण त्यांना तुला दुखवायचं नाही. खरं तर शकुंतला काकी तुझ्यावरती विश्वास का ठेवते माहिती आहे? फक्त आणि फक्त गोपाळसाठी. कारण तू दुखावली गेलीस तर उगाचच गोपाळ इथून निघून जायचा, ही तिच्या मनात कुठेतरी मेन भावना निर्माण झाली आणि म्हणूनच ती अशी वागतीये. याच गोष्टीचा खरं तर मला त्रास होतोय. पण खरं सांगू का, जेव्हा मी या सर्व गोष्टी शकुंतला काकीच्या समोर आणीन ना, तेव्हा मात्र तू स्वतःला कधीच माफ करू शकणार नाहीस आणि ती वेळ मात्र लांब नाहीये. आता मात्र तुझे दिवस भरलेत.
हे ऐकल्यानंतर श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच नारायणीताई इंदूजवळ येते आणि इंदूला बोलते, इंदू मला माफ कर, मगाशी मी तुझ्यावरती चिडले, नाही नाही ते बोलले. तेव्हा इंदू बोलते, it's okay नारायणीताई, त्यात काय एवढं, अगं मी नको त्या गोष्टींचा विचार करत नाही आणि तुम्ही माझी माणसं आहात, माझ्या माणसांना जर का माझे कोणते गुण पटत नसतील तर ते तुम्ही काहीही बोललात तरी मला त्याचं काहीच वाटणार नाही. प्लीज या गोष्टीचा आता जास्त विचार करू नका आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच शकुंतला काकी म्हणतात, बस झाला आता, आता मला हा विषय वाढवायचा नाही आहे. इंदू खरंच खरंच पोरी आज तुझ्यामुळे यांचं मन दुखावलं गेलं नाही, नाहीतर हे स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. तेव्हा मात्र इंदू बोलते, जाऊ देत ना, आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्यात ना, मग तुम्ही आता नको त्या गोष्टींचा विचारच करू नका. तुम्ही फक्त इतकं लक्षात ठेवा, आता सगळं काही नीटच होणार. तेव्हा मात्र त्यांना खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणत असतात, मला माहिती आहे तुम्ही खूपच विचार करताय, तुमच्या मनात नको नको ते विचार येत आहे, पण इंदूमुळे हे सगळं प्रकरण आताच्या आता इथं थांबलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, जर का इंदूने ती पोती देवळात नेऊन ठेवली नसती तर तर काय झालं असतं शकुंतले? तू विचार करतेस का त्या पोतीला वाळवी लागली असती?
तेव्हा
लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, जाऊ देत, आता या गोष्टीचा विचार सुद्धा करू नका. या गोष्टी जर का इथल्या इथे बंद केल्यात ना तर बरं होईल, आणि मला तर आता या गोष्टी वाढवायच्याच नाही आहेत. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना खूपच वाईट वाटत असतं आणि त्या स्वतःशीच बोलत असतात, गेले चार पाच दिवस मी किती इंदूला बोलले हे मलाच कळत नाही, मला समजतच नाही आता काय करावं ते. तेव्हा मात्र मोठ्या बाई तिथे आलेल्या असतात आणि मोठ्या बाई शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू एक गोष्ट लक्षात ठेव, तू प्रत्येक वेळेला इंद्रायणीला जे जे बोलत आलीस ना त्याचा विचार कर जरा. म्हणजे मी सुद्धा इंद्रायणीला बोलत आलेच, पण आता मात्र मला माझ्या चुकांची जाणीव होते. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, जाऊ देत ना मोठ्या बाई, नको त्या गोष्टींचा विचारच करायला नको. आणि खरं सांगायचं तर मला आता हा विषय नाही वाढवायचा. तर इकडे अधोक्षज इंदूला म्हणत असतो, इंदू तू असं का वागतेस, का तू दुसऱ्याला बोलण्यासाठी चान्स देत असतेस? इंदू प्लीज जरा विचार कर. खरं सांगायचं तर तुझ्या याच गोष्टींचा त्रास होतोय. इंदू तू जर का विचार केलास ना तर बरं होईल. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, कसल्या गोष्टींचा विचार करू अधोक्षज, एकदा तरी तू माझ्या बाजूने विचार कर, माझ्या बाजूने. जर का तू माझ्या बाजूने विचार केलास तर ही वेळच नाही येणार. अधोक्षज तुला काहीतरी गोष्टी कळत नाहीत म्हणून तू असा वागतोयस.
पण जरा समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, मला काही एक समजून घ्यायचं नाही आणि मला आता या विषयावरती बोलायचंच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेला लगेच अधोक्षज इंदूला बोलतो, याचा अर्थ मी तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय पण तू मात्र माझं काहीच ऐकत नाहीस, तू मात्र माझ्याशी असं का बोलतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मला तर तुझी साथ ना, तू माझ्यावरती जर विश्वास ठेवलास आणि माझ्या बाजूने विचार केलास आणि मी काय बोलते ते समजून घेण्याचा प्रयत्न केलास तर तुला श्रीकलाचा खरा चेहरा समजेलच आणि त्याशिवाय तुला काही गोष्टी कळणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज इंदूकडे बघतच राहतो.
तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की गोपाळ खूपच चिडलेला असतो, श्रीकलाला सुद्धा राग आलेला असतो. श्रीकला स्वतःशीच म्हणत असते, एवढं सगळं केलं पण पण या इंदूने मात्र एका झटक्यात सगळं काही स्वतःकडे वळवलं. आता काय करू मी, मलाच कळत नाहीये, पण मला काहीतरी केलं पाहिजे, मला शांत बसून चालणार नाही. तेवढ्यात मात्र गोपाळ बोलतो, श्रीकला काय झालं, मला समजतंय श्रीकला तुझ्या मनात काय चालू आहे ते. तेव्हा श्रीकला म्हणते, गोपाळ तुला नाही कळणार, गोपाळ तुला जर का समजलं असतं तर तू असा वागलाच नसतास. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला शांत हो आणि स्वतःला शांत कर. खरं सांगू का श्रीकला, तुझं जे चालू आहे ना ते योग्य चालू नाही, प्लीज स्वतःला शांत करशील का? तेव्हा मात्र श्रीकला तिच्याकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला अगं बोल ना. त्यावेळेला श्रीकला म्हणते, मला नाही बोलायचं, सांगितलंय ना, जरा बाहेर जा. गोपाळ, प्रत्येक वेळेला ती इंद्रायणी माझ्या वरचढ होते, मला नाही नाही ते बोलतीये आणि तुम्ही सगळेजण मात्र आता तिच्या बाजूने झाला. तेव्हा गोपाळ बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव, मी त्या इंद्रायणीच्या बाजूने कधीच नाही, पण मला एवढं माहिती आहे इंद्रायणी कधीच खोटं बोलत नाही, ती कायम खरंच बोलत असते आणि या गोष्टी मात्र मला चांगल्याच माहिती आहेत. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, बस हा बस, आता मला हा विषय नाही ताणायचा आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलता, श्रीकला जरा बाहेर येतेस का? तेव्हा श्रीकला म्हणते, आता कशाला हे हाक मारताय? तेव्हा लगेच गोपाळ श्रीकलेकडे बघतच राहतो. तेवढ्या श्रीकला स्वतःला सावरते आणि निघून गेलेली असते, पण गोपाळच्या मनात मात्र शंकेची पाल चुकचुकलेली असते. गोपाळ लगेच स्वतःशीच बोलतो, श्रीकला असं का बोलली? बाबांनी हाक मारली तर श्रीकलाचं वागणं मला आज खटकलं, मला तर श्रीकलेचं वागणंच समजलं नाही, श्रीकला असं कसं काय वागू शकते तेच मला कळत नाही आहे.
पण आता मात्र त्या श्रीकलाला मला तिची लायकी दाखवावी लागेल. काय करू मी, कसं करू मलाच कळत नाही, पण लवकरच त्या श्रीकलाला तिची मी लायकी दाखवेनच. आणि तेवढ्यात मात्र श्रीकला बाहेर येते आणि बोलते, बाबा काय झालं, का हाक मारत होतात? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला, इंदू तुझ्यासोबत जे काही वागली ते सगळं विसरून जा, कारण इंदूच्या मनात काहीच नसतं. आता जे काही ती वागली ना ते रागापोटी असेल, पण प्लीज तू तिला समजून घे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज असं म्हणतात, श्रीकला बोलते, हो समजून घेईन ना, इंद्रायणीताईंचं बोलणं मी काही मनावर घेतलं नाही. इंद्रायणीताई कधीच माझ्या विरोधात बोलू शकत नाही, त्या कायम माझ्या पाठीशीच असणार, मला माहिती आहे. बाबा तुम्ही आमचा विचार करूच नका. बाबा इंद्रायणीताई मला नेहमीच समजून घेत आल्यात आणि कायम समजून घेत राहणार. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला मला आवडलं, तू एवढा मनाचा मोठेपणा दाखवलास, या गोष्टीचा मला आनंद झाला. श्रीकला खरं सांगू का, आज तू ज्या पद्धतीने गोष्टींचा जो मोठेपणा दाखवलास ना त्यासाठी मी तुझे आभारच मानतो. तेव्हा श्रीकला बोलते, असं का बोलताय तुम्ही बाबा, असं प्लीज बोलू नका, असा विचार सुद्धा करू नका. आणि तसंही इंद्रायणीताई काही वाईट नाही आहेत, त्या असं का वागताय ते मला सुद्धा कळत नाही, पण त्यांना एकदा जर का मी समजली ना तर त्या माझ्याशी नक्कीच चांगल्या वागतील. तेवढ्या तिथे इंदू आलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंदू इकडे ये. तेव्हा इंदू बोलते, बोला ना व्यंकू महाराज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू श्रीकलेविषयी उगाचच गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा इंदू बोलते, माझ्या मनात असं काही नाही आहे, तुम्ही कशाला उगाच विषय वाढवताय. आणि तसंही श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, आपण दोघी मिळून हे घर सांभाळूया ना. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो मला चालेल इंद्रायणीताई, अगदी तुमच्या पावलावर पाऊल ठेवायचं आहे मला, आणि या गोष्टीचा तर मला आनंदच होईल की मी तुमच्याकडून काही शिकले. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो शिकवेन ना मी तुला, मला आवडेलच तुला शिकवायला, आणि तू जर का चार गोष्टी माझ्याकडून शिकलीस तर मला खूपच आवडेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू आता तुम तुम्ही दोघींनी अजून सुद्धा एकत्र राहून हे घर सांभाळू शकता. इंदू प्लीज प्लीज तिच्याकडून जरा गोष्टी शिक. तेव्हा मात्र इंदू खूपच खुश असते. त्यावेळेला इंदूला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे शकुंतलाबाई स्वतःशीच म्हणतात, किती किती समजूतदारपणे यांनी सगळ्यांना समजवलं आणि या दोघींना सुद्धा पटलं, यातच आनंद आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांच्या बोलण्याचा परिणाम इंदूवर होईल का? आणि खरोखर इंदू श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर लवकरात लवकर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.